शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. आणि दिवस 9, डे 9मध्ये. तर अशा प्रकारे मॉर्निंग झालेली आहे. आज काय तिकीटपासून नाही झालेली आहे, कारण की तिकीट काढायचा टाईम संपलेला आहे. तर बघू आता स्पेशल ट्रेन येईल तेव्हा ट्राय करायचीच आहेत आपल्याला. तर मॉर्निंग झाली, आज आहे शनिवार. तर बघूया संध्याकाळी काय शूट तर करायचंच आहे. तर आणि काय नवीन काय बनवायचं असेल तर बघू काय बनताय तर बघूया. शनिवार आहे, उद्या रविवार आहे. शनिवार रविवार पटकन जातो, हे नक्की आहे, सगळ्यांनाच अनुभव असेल. <laughs> तर आपले daily vlog कसे वाटतात ते सांगा कमेंटमध्ये. तर मग सांगा. आणि तिकीटबद्दल काय करायचं ते पण सांगा. कोण कोण कोकणातले आहेत आणि ते कोणाकोणाला भेटली नाही त्यांचा पण अनुभव काय आहे ते पण सांगा कमेंटमध्ये. बघूया कशा प्रकारे काय करता येईल. तर चला स्टार्ट झाले.
नाही माझ्याकडे.
काय पिणार, चाय की दूध?
<laughs>
सांग ना.
ते बनवशील ते.
नाही, तू सांग, चाय पिणार की दूध?
नो.
पहिले सांग असं, चाय पिणार की दूध पहिले सांग ना. जा बनव. <laughs> चाय बनव ना.
काय नाही पित. हो.
तू दूध ठेव तुला, मला चाय बनव.
बरे का?
बनव ना. सकाळ सकाळ नो चॉकलेट. चला मित्रांनो, आता जातोय मी ऑफिसला जातोय. आणि हा माझा, ही माझी ड्रेसिंग बघा, आउटफिट कॅज्युअल, कारण की आज सॅटरडे. तर चला जाऊ ऑफिसला जाऊ आणि आल्यानंतर भेटतो तुम्हाला. बघूया तू काय बनवते का स्पेशल, अनपेक्षित आहे. <laughs> तर चला आल्यानंतर भेटतो. तर खूपच लेट झालेलं आहे. मगाशी झालं आपण जॉबवर घरी, पण आपला इश्यू झालेला आहे, internet गेला आहे, वायफाय गेलेला आहे. तर तो माणूस आला, तो थोडा काम करतोय, त्याच्यावर चालू आहे थोडा नेट वायफाय. एक नशीब की आपण vlog आहे कालचा दिवस आजचा, तो ऑफिसमध्येच अपलोड केला एडिट करून, एवढं नशीब चांगलं आहे. आणि फक्त इथे येऊन नेटवर अपलोड पब्लिक केलं. तर नसेल बघितलं तर जाऊन नक्की बघा. तर बघू आता वायफायचं काम चालू आहे त्याचं, वायरिंगचं वगैरे, बघू काय इश्यू यायला ते. तर भेटतो नंतर.
थोड्या वेळात तर ऍडजस्ट करा. काय किधर गया हम आहे बाहेर के भाई के घर. भाऊ कुठे आहे? आणि आमचा भावाला असतो जसा काय आज व्हिडिओ बनवतो. तर एवढं नशीब भैया चांगलं, तुला काय सांगू मी.
तिकीट भेटली माझी.
तिकीट भेटली सोड, तुझी भेटली, पण आज मी vlog घरी करतो एडिट आणि टाकतो.
मग? हा. हा. हा.
तो आज मी काय माझं नशीब, मी vlog एडिट पण ऑफिसमध्येच केला, अपलोड पण ऑफिसमध्येच केला, फक्त पब्लिक इथं डेटावर येऊन केला आणि वायफायच नाही केला.
हा.
नशीब अपलोड करून आलो मी.
मी काय बोलतो मग तुझ्या क्लायंटशी काय मतमत होती तुझी आजची?
ते कामाचं होत झालं. तर परत भावाच्याच घरात भाव चाललाय गावी आम्हाला सोडून.
अवश्य भाई, आपलं काय, Any time, any time.
Ticket मीच दिले, तिकीट मीच दिले, thank you पण बोलत नाही, एक शब्द बोलला नाही ते thank you म्हणून.
हा, सांगितलं की नाही त्याच्यामध्ये? अरे भाई, मला ते मी नाही बोलत रे, आपलं तुझं कर्तव्य आहे ते, तुझं कर्तव्य आहे ते.
बघितलं तो काम करतोय तिकडं, माझं कर्तव्य आणि याचं कर्तव्य.
जेव्हा माझ्यापाशी याच्यासाठी काय काम बनल तेव्हा मी असं अपेक्षा करून थोडी करणार आहे. तसं मी विचार करतो, समोरचा पण तसंच करतो. आणि मला माहिती आहे तू तसंच केलंय आणि फक्त तू
तर चरण काल बोला शूट करायचं, बघू दे vlog मध्ये, मला नाही फरक पडत. 8 वाजता तो कॉलेजच्या इथून निघाला.
अजून आला नाही घरी, मी फोन केलेला.
अरे 8 वाजता कॉलेजच्या इथून निघाले, कसं येईल? मित्राचा बोलतो पहिला बर्थडे, पहिला बोलला काय पाळण्यात घातलंय का? काय शब्द आहेत कसा तुला?
नाही, त्याला काय बोलायला गेलो ना, तो काय बोलतो माहिती नाही रे, तुम्हाला नाही समजत.
त्याला एवढे झालं समोसा बोलू बोलू ठेव, तुम्हाला नाही बोलायचं ते.
त्याला बोललो जर टाइमपास करतोयस तू, नुसता नुसता टाइम वेस्ट करतोयस, तर त्याला लागतं ती गोष्ट. काय बोलू शकत नाही मी.
इथं वायफाय नाहीये, उद्या रविवार आहे आणि वायफाय गेला तसं चालू आहे काम.
इथं ब्लॉग एक तर चालू आहे. बायको आला आलोय.
अरे पण ते नशीब आजचा vlog गेला मला. <laughs> खरंच बघू चालू.
बघ जरा किती काय करतोय इथं.
कसे मोबाईल कसे खाली पडलेत बघ, वायफाय बंद आहे तर बघ.
सगळे बोर झाले जरा, पोरं येते येऊन येते येऊन कंटाळून गेला बाई तो पण.
तो पण पळाला बघ, तो पण पळाला. वायफाय नाही चालू, डेटावर काय करणार? अरे मामा ठीक आहे, चला भाव काम करतोय, भाव काम करतोय.
झालं माझं काम. अरे भाई, मला नको दाखवू एवढा भाई, मला पूर्ण एकदम मला पूर्ण एक्सपोज भाई, मला एक्सपोज करतोय हा पोरगा.
लिंक टाकायची विश्वास काम टाक.
नाही बाबा, अरे काय नाही, आपल्याला प्रॉब्लेम नाही, टेन्शन घेऊ नको.
ठीक आहे चल, तुला गावी जायचंय, 9:30 वाजले.
तेच कपडे धुवून घेतो पटकन, तू तुझं कर. ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे, मी माझंच करतोय.
तुला काय असं तू म्हणजे thank you बोलायला पाहिजे होतं तू तिकीट काढ.
नाही नाही रे बाबा, मस्करी करतोय मी, सिरियसली घेतलं बाईने, नाही तर बुके बिके घेऊन यायचं माझ्यासाठी.
मग काय?
मित्रांनो दिवस 9वा संपलेला आहे, काहीच झालेलं नाही आज, काही स्पेशल बनवलं पण नाही आहे. हे बघा इकडे वायफाय गेलं तरी मोबाईल घेऊन बसले, अजून नेट पण आलं नाही. बघू आता उद्या येईल, उद्या येईल तो, कारण की वायरचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे आपला मगाशी बोलल्याप्रमाणे. तर बघू कसं वाटलं डे 9, दिवस 9वा.
सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी subscribe करा. भेटू उद्या. शुभरात्री.